दिनांक 31/1/2024 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं चाळीसगाव नगरपालिकेला निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासाठी पुष्पहार तसंच दूध अभिषेक करण्यासाठी शिडी मिळावी यासाठी चाळीसगाव नगरपालिकेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी तालुकाध्यक्ष बालचंद्र पाटील, शहराध्यक्ष शैलेश मोरे, तालुका संघटक श्याम पाटील, शहर संघटक आकाश सोनवणे, तालुका उपाध्यक्ष दिलीप शेरे, गणेश चव्हाण, सचिन पाटील, शहर उपाध्यक्ष विजय चव्हाण, गोविंद सावळे, विभाग प्रमुख वाल्मिक मोरे, विद्यार्थी सेना कल्पेश सुतार, राहुल राठोड, विकी राठोड, निलेश शेरे, महेश गोयल, गोपाल पवार, कल्पेश पाटील, राहुल चव्हाण, सावंत चव्हाण, मल्हार वाघ, पंकज पाटील, सर्व मनसे सैनिक उपस्थित होते.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज सर्व महाराष्ट्र सैनिक हे नगरपालिकेला एक निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. तरी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी सर्व लोकांना 18 पगड जाती 12 बलुतेदार सर्वांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि एक मराठी माणसांना न्याय मिळवून दिला आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला हार घालण्यासाठी किंवा त्यांचा दुधाभिषेक करण्यासाठी कुठल्याही प्रकारे चाळीसगाव <clears throat> जिथे शिवाजी महाराजा चौक आहे त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी त्या ठिकाणी सीडी अवेलेबल नाही आहे. तर महाराष्ट्र सैनिकाच्या वतीने आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक नगरपालिका प्रशासनाला एक निवेदन देण्यात येतं, एक इशारा देण्यात येतो की लवकरात लवकर 19 फेब्रुवारीच्या आत त्यांनी परमानंट त्या ठिकाणी सीडी लावावी, जेणेकरून शिवभक्तांची किंवा शिवप्रेमींची कुठे हळ होणार नाही किंवा त्यांची कुठेही दहशत होणार नाही. तर सर्वांची चांगल्या प्रकारे एक शिवप्रेमी आहेत, सर्वांचं छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम आहे, ते या प्रेमाची जाणीव ठेवून प्रशासनाने लवकरात लवकर जागा होऊन त्या ठिकाणी सीडी लावण्यात यावी, एवढीच महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने प्रशासनाला विनंती असेल. आणि जर का 8 किंवा 19 फेब्रुवारीच्या आत जर का त्या ठिकाणी सीडी लावण्यात आली नाही तर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने चाळीसगाव शहरामध्ये एक आंदोलन छेडण्यात येईल आणि मनसे स्टाईलने उत्तर देण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.